अतिशय सुंदर चेंडू, परंतु चेंडू दोन्ही पायांच्या मधून ट्रॅव्हल होतोय, पुढे जातोय. एक धाव पूर्ण, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि दोन धाव पूर्ण. चांगला फटका होता, प्लेसमेंट खूप सुंदर होती. हो हो हो, अप्रतिम चेंडू, अप्रतिम चेंडू. संदेश वखारे.
यस, आपण त्या ठिकाणावरनं काढून घ्या. या बलेचा बॉल हवेमध्ये आहे, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी. What catch, what catch, अप्रतिम अप्रतिम झेल त्या ठिकाणी आपण पाहतोय. सुरेख झेल, फलंदाज फेल. दिलीप हा क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी होता. भरपूर चांगला झेल त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. खर्च झाल्या होत्या षटकातील पुढचा बॉल. या बलेचा बॉल.
गोरे साहेबांचं स्वागत आणि सन्मान करायचा आहे. आदरणीय कार्यक्रमाचे आयोजक लाईव्ह इंडिया न्यूजचे संस्थापक अध्यक्ष RD Verma आणि रवी वर्मा या दोघांच्या शुभहस्ते मायेची प्रेमाची शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन. मला माहिती थोडीशी, पण ती युट्यूब पूर्ण कटिंग होतं, क्लिप नाही होत, क्लिप आहे आपल्याला नाही, ते फक्त कम्प्युटरला जमतं. पायची चापी. शेवटचं षटक मार्गस्थ योगेश होतोय शहापूर संघाकडून. अनिल वर्मा पण स्टेजवर यायचंय. पत्रकार इंजर दिशा इंच. काही फोर व्हीलर गाड्या गेटवर आहेत, त्या गाड्यांना काही झालं किंवा कुठली गाडी येऊन ठोकली तर जबाबदार आयोजक राहणार नाही. ज्यांच्या गाड्या असतील त्यांनी पार्किंग झोनमध्ये गाड्या पार्क करा. गेटच्या समोर गाड्या काढायच्या प्लीज. गाडी क्रमांक 7654. अनिल वर्मा, आपण कुठे असाल स्टेजशी संपर्क करा. अनिल वर्मा प्लीज लवकर या.
धावसंख्या झाली 11. अजून एक सुद्धा चेंडू लिगली फेकला गेलेला नाहीये, म्हणजे विदाऊट चेंडू टाकून सामना जिंकतो की काय? 4 धावा पाहिजे ना आता? 4 धावांची आवश्यकता आहे. अगदी जलद गतीने मॅच या ठिकाणी संपणार आहे. धन्यवाद. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन. चला, पुढील सामना आहे ठाणे आणि कल्याण. आपण लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. धन्यवाद श्याम चौधरी साहेब, सुजित भोई साहेब, सन्मान ॲडव्होकेट आणि करसनजी ठाकरे साहेब, आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक आभार.